हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवते. तर तयार झालेले तुम्ही बघू शकता. आता जरा अवतार खराब झालाय, खूप वेळ झालं बाहेरनं जाऊन आली, फ्रूट आणाय गेलते. तर तुम्हाला दाखवते काय काय फ्रूट्स आणले ते बॅक कॅमेऱ्याने. तर हे फ्रूट आणलेले आहेत, हे केळे आणलेले आहेत 1.5 डझन, हे पेरू आणलेले आहेत, हो का, 1 किलो आणलेले आहेत हे पेरू. जास्त काही ते लांबनं हिरवे दिसतात पण ते जास्त कच्चे नाहीत, पिकलेले आहेत. पण जास्त मी हे पण आणलेले नाही, जास्त पिकलेले पण आणलेले नाहीत, मीडियम आणलेले आहेत. एक महिनाभर उपवास आहे म्हणून खायला बरं पडतं, त्याच्यामुळे आणलेले आहेत. आणि हे आणलेले आहेत ॲपल आणलेले आहेत, हे पण 1 किलो आणलेत, बघू शकता. आता हे मुलांनी खाल्ल्यामुळे जरा कमी झालेले आहेत. हो का? उपवासाला मी फ्रूटच खाते, काय खिचडी वगैरे बनवत नाही. एक महिना खिचडी बनवून खायची म्हणजे नाही का, आणि जरा प्रॉब्लेम असल्यामुळे पोटाचा, त्याच्यामुळे मी काय बनवून काय खात नाही. फ्रूट जर नसेल तर मी आपलं चहा बनवूनच पिते आपलं 2 टाईम, किंवा कोल्ड कॉफी वगैरे आणते. आणि दही कधी मधी ते खाते मी, दही कधी मधी पॅकेट आणून, काय आता सुट्टं तर इकडं भेटत नाहीये, तर पॅकेटच आणावं लागतं अर्धा लिटरचं पावशरचं, मग तसं आणून खाते मी, नाही तर कोल्ड कॉफी पिते एवढंच उपवासाला. आणि ही पिशवी नेलती आणायला, कशावर तरी आम्हाला गिफ्ट भेटलेले आहे. हो का, म्हणलं आज वेळ काढून व्हिडिओ बनवावा, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवते आज वेळ काढून. काम पडलंय खूप आणि पाऊस पण पडतोय बाहेर, थोडा थोडा पाऊस पण पडतोय, वेळच भेटत नाही. आणि उपासाने तब्येत पण जरा तुम्ही बघू शकता त्या खराबच झाली. फ्रूटमुळं थोडंसं हे दिसत असेल, दही आणि फ्रूट खाते का तर चेहऱ्यावरचा ग्लो नाही जावा म्हणून. ते टूल ठेव रे तिकडं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. जास्त काय व्हिडिओ बनवत नाही. तुम्हाला मी दाखवते बाहेरचं वातावरण कसं झालंय पावसाचं कसं नाही. तर हो का, हे असं पावसाचं वातावरण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. गारवाट थोडासा पाऊस पडला इथं पत्र्यावर बघू शकता तुम्ही, हे थोडासा पाऊस पडून गेला. आता हे कॉन्क्रीटवर काही दिसत नाही, खाली दिसते. शेंगा पण आलेल्या आहेत शेवग्याच्या. आणि इकडं झाडं कशी दिसतात बघा, हे कडीपत्त्याचं झाड आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. तर आता मी घरात चालली. ए, काय चाललंय तुझं? आता मुलं स्कूलमधनं आलेले आहेत, तर घरीच आहेत मुलं, स्कूलमधनं आले त्याच्यामुळं. आता हे भांडी बिंडी मला भांडी खूप पडल्यात सगळे पोरांनी. आता मी बाहेर बाहेर नेऊस तर सगळे किचन ठेवलेले आहेत, भांडी घाण करून ठेवलेले आहे. दिवस झालं शिलाई पण केलेली नाही, का तर उपासामुळं काही सुचना, हातपाय गळल्यासारखं होतात. ते फ्रूट खाऊन खाऊन तरी किती खाणार आणि उपवास असल्यामुळं काही खाऊशी पण वाटत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.